मुलांनो, आज ना मी एक नवीन गोष्ट आणली बरं का तुमच्यासाठी. गोष्टीचं नाव आहे ती नाही घरी आणि नाना तऱ्हा करी. बरं का, काय नाव आहे? ती नाही घरी आणि नाना तऱ्हा करी असं गोष्टीचं नाव आहे. तर एक प्रसाद नावाचा मुलगा असतो बरं का. त्याची आई त्याला हाक मारती, प्रसाद, अरे प्रसाद, चल ना जेवायला, शाळेची वेळ झाली आहे, चल बरं जेवून घे. तर प्रसाद म्हणतो, आई काय केलं आहे आज? तर त्याची आई म्हणते, अरे काही नाही, वरण भात भाजी पोळी चटणी कोशिंबीर असं केलं आहे रोजचा स्वयंपाक. मग तो म्हणतो, आई मला नको जा म्हणे, रोज तू तेच ते करते म्हणे, मला पिझ्झा बर्गर बर्गर आणि क पावभाजी मिसळपाव रोज असं काहीतरी पाहिजे म्हणे, छान छान, रोज तेच ते नको म्हणे, मला नाही आवडत असलं जेवण, मी आज जेवणारच नाही म्हणे. असं तो रुसून बसतो आणि न जेवता शाळेत जातो बरं का. त्याची आई पण त्या दिवशी चिडलेली असते, आई पण त्याला जेवायचा आग्रह करत नाही. त्या दिवशी काय गंमत झालेली असती, पुण्याहून ना त्याचे आजोबा म्हणजे आईचे वडील आलेले असतात त्यांच्याकडं आणि ते बैठकीत बसलेले असतात. ते हा दोघांचा संवाद ऐकतात आणि ते काहीच बोलत नाहीत. संध्याकाळी मग प्रसाद घरी येतो. त्याला ते आजोबा खूप आवडत असतात, कारण आजोबा खूप लाड करतात, त्याच्यासाठी खाऊ घेऊन येतात आणि मुख्य म्हणजे रात्री त्याला छान छान गोष्टी सांगत असतात, म्हणून आजोबा त्याला फार आवडत असतात बरं का. रात्री मग तो आजोबांजवळ जातो आणि आजोबांना म्हणतो, आजोबा आज मला कोणती गोष्ट सांगणार आहे, सांगा ना गोष्ट. आजोबा म्हणतात, बरं ठीक आहे म्हणे बरं का. मग आजोबा गोष्ट सांगायला लागतात. आजोबा म्हणतात, एक की नाही संन्यासी असतो. कोण असतो? संन्यासी. संन्यासी म्हणजे कोण आहे माहिती का? ज्यांनी आपलं घर दार बायका मुलं संसार सगळं सोडलेलं असतं आणि जो आपल्या घरात राहत नाही आणि त्या समाजाची जागृती करण्याचं काम करतो गावोगाव हिंडून. आणि त्यांचे पण नियम असतात, एका गावात तीन दिवस राहायचं नाही, पाचच भरी भिक्षा मागायची आणि जे मिळेल त्याच्यात खायचं आणि समाजाच्या कल्याणाचं काम करायचं, असं असं त्यांचं जीवन असतं. तो तर संन्यासी खूप वर्षापासून त्यांनी संन्यास घेतलेला असतो आणि त्याचं कामही खूप छान असतं, त्यामुळे त्याचा शिष्य परिवार खूप मोठा असतो बरं का.
ते एकदा एका गावात जातात तर काय होतं, तिथला सावकार त्यांना जेवायला बोलवतो, संन्याशाला आणि सगळ्या शिष्यांना. तो सावकार खूप श्रीमंत असतो, खूप म्हणजे खूपच श्रीमंत असतो. मग तो इतका थाट करतो जेवणाचा, अगदी पंचपक्वान्न करतो, सगळ्यांना चांदीची ताटं, चांदीच्या वाट्या, चांदीचे पेले, चांदीचे तांबे, असा खूप थाट करतो जेवायचा. सगळ्यांची जेवणं बिवणं होतात आणि संन्यासी आपल्या आपल्या ठिकाणी निघून जातात. मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावाला निघ जायला निघतात. दुसऱ्या गावात पोहोचल्यानंतर तो जो संन्यासी असतो ना, तो आपली झोळी उघड घेतो आणि आता भिक्षा मागायला जायचं. झोळीत हात घालतो तर एक चांदीचा पेला त्याच्यात त्याने त्याला दिसतो आणि तो त्यानेच त्यात घेतलेला असतो. त्याला खूप आश्चर्य वाटतं की हा चांदीचा पेला आपण कसा काय चोरला, आपल्याला तर कशाची आसक्ती नाही आहे, आपण घर दार सगळं सगळं सोडून आपण आलेलो आहोत, कोणत्याच गोष्टीची आसक्ती नसताना आपल्या हातून हे कृत्य घडलं तरी कसं, असा तो खूप विचार करतो बरं का. आणि मग तो काय करतो, आपल्या एका शिष्याला तो पेला देतो आणि परत त्या सावकाराच्या घरी जायला सांगतो आणि त्याला विचारायला लावतो की ते धान्य कुठल्या शेतातून तुम्ही आणलं होतं म्हणून. तर तो जातो मग त्याला शिष्य त्या गावात जातो, सावकाराकडे जातो आणि तो पेला तो सावकाराला देऊन टाकतो आणि सावकाराला विचारतो की आमच्या महाराजांनी विचारले की तुम्ही जे धान्य आणलं होतं ते कुठल्या कुणाच्या शेतातून आणलं होतं. तो तो सावकार म्हणतो, अहो माझंच शेत होतं म्हणे. मग तो म्हणतो, पण ते तुम्ही कुणाकडनं विकत घेतलं होतं? मग शोध घेतल्यानंतर असं कळतं की एका चोराकडून ते शेत त्याने विकत घेतलेलं असतं. म्हणून मग एका चोराकडून विकत घेतलेल्या शेतात पिकवलेलं अन्न ते खाल्ल्यामुळं त्या निरीच्छ संन्यासाला चोरी करण्याची बुद्धी झाली आणि त्यांनी चोरी केली. इतका त्या अन्नाचा आपल्यावर परिणाम होतो. म्हणून आपण नेहमी घरी ताजं केलेलं सत्वयुक्त घरी केलेलं आपला आई अन्न शिजवती, तर आईचं त्याच्यात प्रेम असतं. आईला वाटतं आपलं मूल पोटभर जेवावं, त्याची तब्येत सुधारावी, त्याची बुद्धी तल्लख व्हावी आणि अतिशय प्रेमाने ती त्या तो स्वयंपाक करत असते आणि ते सगळे चांगले संस्कार त्या अन्नावर घडलेले असतात ना. आणि ते अन्न खाल्लं की आपली तशी मग चांगली बुद्धी होती, सत सत विवेक बुद्धी ज्याला म्हणतात तशी आपली बुद्धी होती. आणि मग आपल्याकडून सत्कर्म घडायला लागतं, सदाचरण घडायला लागतं.
तर इतकं त्या अन्नाचं महत्त्व आहे. म्हणून आपण हॉटेलमधलं बाहेरचं शिळं पाकं अन्न खाऊ नये. हॉटेलमध्ये कोण लोक करणारे असतात, त्यांच्या मनात काय विचार असतात आपल्याला काही माहीत नसतं. परत ते शिळं पाकं पण असतं. तर असलं अन्न आपण खाऊ नये, कारण आपण जसं अन्न खातो त्याप्रमाणे आपले विचार, आपली प्रवृत्ती होती. त्यामुळं नेहमी आपण घरी आईने केलेलं ताजं रसयुक्त सत्वयुक्त अन्न खाल्लं पाहिजे, असं आजोबा त्याला सांगतात. शिवाय आजोबा म्हणतात, अरे तुला माहिती आहे का म्हणे, आपण आजारी पडल्यावर औषध घेतो, तर औषधाच्या सुद्धा निरनिराळ्या पॅथी आहेत. ॲलोपॅथी आहे, आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथिक आहे. तशी नॅचरोपॅथी म्हणून पण एक पॅथी आहे. आणि ती कश कशाची आहे, तर ती आपण जे अन्न खातो त्याच्यावर आहे, आपल्या आहारावर आहे. आपला आहार योग्य घेतला की आपला आजार बरा होतो, असं त्या पॅथीचं वैशिष्ट्य आहे. आणि मग ते लोक औषध पाणी देतच नाहीत, फक्त आपल्याला आहार काय घ्यायचा हे सांगतात आणि तसा आहार घेतला की आपण कायमचे बरे होतो. तर असं हे आपण जे अन्न खातो त्याचं महत्त्व आहे. आणि पुन्हा ज्यावेळेला आपल्याला कडकडून भूक लागते त्यावेळेला आपण काही न कुरकुर करता जे असेल ते खातो ना. भूक नसली की मग ती नाही घरी आणि नाना तऱ्हा करी, असं होतं ना. भूक नसली की मग आई मला हे नको, मला ते नको, मला तेच पाहिजे, मला हेच पाहिजे, असं आपण करतो. म्हणून या गोष्टीला नाव दिलंय ती नाही घरी आणि नाना तऱ्हा करी. आवडली ना गोष्ट? तुम्ही नाही ना हट्ट करत असा, पिझ्झा पाहिजे, बर्गर पाहिजे, पाणीपुरी पाहिजे, असं नाही ना करत? आणि करत असाल तर करू पण नका. एखाद वेळी खावं, कधी नेहमी खाऊ नये, चांगलं नसतं आपल्या तब्येतीला. धन्यवाद.